हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आज निजामच्या कोंबड्या दाखवणार आहे. निजाम अ, कशा प्रकारे अंड्यांवरती कोंबड्या मांडतो आणि पिलं वगैरे काढतो, तर ते सगळे डिटेल्स तुम्हाला पाहायला मिळतील. तत्पूर्वी आपलं Gavthi darbar two हे चॅनल आपण काढलेलं आहे दुसरं, तर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तिकडे तुम्हाला जास्त व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तिकडे डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. तर तो चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या. हे चॅनल कधीही जाऊ शकतं. अ, मी सतत सांगतोय की अ, तिकडे तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर अ, उद्धव आपला जो आहे मित्रांनो, अ, नगरचा आपला सबस्क्रायबर मित्र, तर त्याला बघायचे होते की अ, निजाम कशा प्रकारे पक्षी अंड्यांवरती मांडतो. आणि मग निजामला तसं बोलल्यानंतर निजामनी अ, हे पक्षी टाकलेला, म्हणजे पक्षी बसवलेला अंड्यांवरती एक व्हिडिओ आपल्याला दिलेला आहे. तर अ, छान अशा कोंबड्या आहेत मस्तपैकी. निजामचे पक्षी तर तुम्हाला माहीतच आहेत मित्रांनो, खूप सं सुंदर एकदम छान क्वालिटीचे पक्षी असतात निजामकडे. तर अ, त्याचे हे पक्षी आपण अ, स्वतः जाऊन शूट करतोय मित्रांनो. आणि ह्या पक्ष्यांना बादलीमध्ये बसूनच अंडी घालायची सवय आहे, तर त्याने बादलीमध्येच अ, अंडी ठेवलेली आहेत आणि खूप सुंदर अंडी आहेत मित्रांनो. सुंदर म्हणजे आहे तर छान साईजची अंडी आहेत मित्रांनो मस्तपैकी. तर सगळे सेम साईजचे आणि मोठ्या साईजची अंडी अ, तो ठेवतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडे अ, तुमच्या तुमच्याकडे मे बी ह्याच्यापेक्षा जास्त पण मोठी मिळत असतील, अ, पण एकदम छान अशा चार कोंबड्या वीस वीस अंड्यांवरती निजामने मांडलेल्या आहेत मित्रांनो. आणि आता छानपैकी कोंबड्या पण एकदम मस्त बसत आहेत. आणि अ, एखादी कोंबडी अंडं बाहेर ठेवते तर ते अंडं आपण कधीतरी आपण हाताने पण मा- मध्ये ठेवलं पाहिजे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, कोंबडी आता अंडे घेत नसेल तर आपण व्यवस्थित अंडं ठेवलं पाहिजे आणि त्यामध्ये मित्रांनो त्या अंड्यांवरती एकदा आपण हात फिरवला पाहिजे. आपण पण स्वतः एकदम अ, अंडे हा फिरवल्यानंतर हाताने अ, त्यांची साईड चेंज होते आणि व्यवस्थित अंडी सगळं बाजूनी सेकली जातात मित्रांनो. आणि मग पिलू तयार व्हायला आणि पिलू निघायला पण मदत होते. तर हे तुम्ही कधी पण करत जावा. कोंबडी जर कधी स्वतः अंडी घोळत नसेल तर आपण पण दररोज सोडताना आणि बसवताना मित्रांनो अंड्यांवरती अंडे फिरवले पाहिजेत हाताने पण. मी तसं करत असतो, तुम्ही पण तसं करा आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे मित्रांनो. निजामकडे पिलं निघायला अ, चालू झालेले आहेत आणि बऱ्यापैकी ऑलमोस्ट सगळे पिलं निघालेले आहेत मित्रांनो. आणि छान छान असे रिझल्ट सगळ्या कोंबडीचे आहेत. आणि ह्या कोंबडीने एकदम जेवढे अंडी ठेवली होती तेवढ्या अंड्यांमधून असे पिलं बऱ्यापैकी काढलेले आहेत. आणि दोन ते तीन कोंबड्यांनी छानपैकी एकदम रिझल्ट चांगला दिलेला आहे. एखाद्या एखाद्या कोंबडीला थोडेसे पिलं कमी निघालेले आहेत मित्रांनो. तर ह्या ज्या अशा कोंबड्या असतात मित्रांनो, व्यवस्थित फुगून बसलेल्या आणि सतत अंडी घोळत असल्या, तर अशा कोंबड्यांच्या खाली पिलं पण जास्त निघतात मित्रांनो. ह्या बकेटामध्ये पण तुम्हाला जास्त पिलं पाहायला मिळतील. आणि छान एकदम प्युअर गावरान क्वालिटीचा एक नवीन स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे मित्रांनो. पण हे पक्षी तुम्हाला मिळतील सहा महिन्यानंतर. हे छोटी पिलं आपण विकत नाही, निजाम पण देत नाही मित्रांनो पिलं, त्यामुळे. अ, आणि ही इकडे पण मित्रांनो छानपैकी रिझल्ट निघालेला आहे. अ, एकदम छान पिलं निघालेले आहेत आणि सुंदर क्वालिटीची पिलं आहेत मित्रांनो. कोंबडीनं पिलं काढल्या काढल्या लगेच कधी पण पिलं अ, बाहेर सोडायचे नसतात. ॲटलिस्ट तुम्ही पाच सहा तास कोंबडीच्या खाली जरी ठेवले तरी पिलं मरत नाहीत. का तर कोंबडीच्या पोटां पिलांमध्ये ना एग यॉक असतो मित्रांनो. तो जो एग यॉक यॉक एग यॉक असतो ना, अ, तर तो उरलेला जो असतो तो पिलांच्या पोटात असतो आणि तो बऱ्यापैकी चांगलं काम करतो एनर्जी देण्याचं मित्रांनो.
तुम्ही त्यांना एक आठ नऊ तास जरी औषध अ, पा पाणी वगैरे दिलं नाही तरी चालतं मित्रांनो. पण अ, आपण लवकरच देत असतो, का तर छोटे असतात आणि त्यांना मग लगेच आपण गुळपाणी वगैरे देऊन अम, त्यांना लगेच रिकव्हरी रिकव्हरीसाठी त्यांना एनर्जी येण्यासाठी कोंबडीला पण आणि पिलांना पण देत असतो मित्रांनो. तर ते गुळपाणी पण तुम्ही दिलं पाहिजे आणि क- तांदळाचा अ, जो बारीक अ, हे असतो अ, चुरा, तर तो तुम्ही दिला पाहिजे मित्रांनो. आणि किंवा बाजरी टाकली तरी पण एकदम छान तुम्ही असं दिलं तर त्याला मस्त होतं आणि मल्टीव्हिटॅमिन पण दिलं तर एकदम अ, चांगलं पिलं सर्वाईव्ह करतात मित्रांनो. आणि नंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण देऊ शकतो. तर हा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.